कर्तबगार जिल्हा सरकारी वकील प्राध्यापक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी लिहिलेल्या राजपूत पॉकेट बुक या पुस्तकाचं प्रकाशन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते बार असोसिएशनचे अध्यक्ष अमित आळंगे व इतर पदाधिकारी व बार काउन्सिल ऑफ इंडियाचे गोवा आणि महाराष्ट्राचे सदस्य मिलिंद थोबडे यांच्या शुभ हस्ते सोमवारी सोलापूर बार असोसिएशनच्या हॉलमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले. सुरुवातीला कार्यक्रमाची प्रस्तावना बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे यांनी मांडली. ॲडव्होकेट अमित आळंगे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अधीक्षक सन्माननीय अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या मनोगतात राजपूत सरांनी लिहिलेल्या पुस्तकाचे कौतुक करून हे पुस्तक सर्वच वकिलांना नाही तर पोलिसांना देखील अतिशय उपयुक्त असल्याचे सांगून त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात बारचे ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट सदाफुले, ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.